CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वरंध-कुंभार कोंड येथून विद्युत ट्रान्सफॉर्मरची चोरी, अज्ञात चोरट्यांविरोधात महाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. महाड तालुक्यामध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून महाड शहरातील घरफोडी चोरीची घटना ताजी असताना चोरांनी आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवला असल्याचे दिसत आहे. सविस्तर माहिती अशी की महाड तालुक्यातील वरंध-कुंभार कोंड येथील बाळकृष्ण विजय धनावडे यांच्या शेतातील लोखंडी पोलावरील विद्युत ट्रान्सफॉर्मर चोरट्यांनी लंपास केला आहे. 23 डिसेंबर रोजी चोरीची घटना घडल्याची माहिती मिळाली असून मागील काही महिन्यांपूर्वी MIDC police Thane हद्दीमध्ये अशाच प्रकारची चोरी करताना एका चोराला विजेचा करंट लागला व यामध्ये त्याचा जळून खाक होऊन मृत्यू झाला होता. दिलेल्या फिर्यादीनुसार 42,400 रुपयांचा मुद्देमाल चोरांनी चोरला असून यामध्ये 100 किलो तांब्याची तार व 40 लिटर ऑइल असा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला असून या अज्ञात चोरट्याच्या विरोधात भारतीय विद्युत अधिनियम 2003 कलम 136 प्रमाणे महाड MIDC police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शहरातील व ग्रामीण भागातील वाढत्या चोऱ्यांमुळे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. वरील संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक इक्बाल शेख हे करीत आहेत. CT India News करिता प्रतिनिधी नितेश लोखंडे, महाड, रायगड.